तर मित्रांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार अशी एक प्रकारची घोषणाच मंत्री संजय राठोड यांच्या माध्यमातून एका कार्यक्रमाअंतर्गत त्यांनी केली आहे. तर मित्रांनो, जर आता या सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला तर तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र होऊ शकतात का? या संदर्भामध्ये कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार, याचबरोबर कोणत्या वर्षातल्या म्हणजे कोण्या कालखंडातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचं काय होणार, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचं काय होणार, याचबरोबर कर्जमाफी कोण्या तारखेपासून होणार, कारण की आता राज्य सरकारच्या मंत्र्यांमध्ये कर्जमाफी संदर्भामध्ये कुजबूज सुरू आहे, त्यामुळे कर्जमाफीचं हे अपडेट खूप महत्वाचं आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, एका कार्यक्रमाअंतर्गत मंत्री संजय राठोड यांच्या माध्यमातून कर्जमाफी होणार अशी माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, लवकरच राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस कर्जमाफीचा निर्णय घेतील अशी सुद्धा माहिती मंत्री संजय राठोड यांच्या माध्यमातून दिलेली आहे. त्यामुळे कर्जमाफी होण्याची 100% शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कर्जमाफीसाठी पहिलं एक महत्वाचं काम करायचंय. जर एखादी बँक तुम्हाला जर म्हणत असेल तुमचं कर्ज थकीत आहे, तुम्ही रिन्यू करा, हे करू नका. तुम्ही जर तुमचं कर्ज रिन्यू केलं तर सरकारच्या कर्जमाफीसाठी तुम्ही पात्र होऊ शकत नाही, कारण की सरकार थकीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देत असतं, हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे पहिली गोष्ट, तुमचं कर्ज रिन्यू करू नका. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जरी बँकेवाले आले तरी तुमचं कर्ज रिन्यू करायचं नाही. यानंतर खूप महत्वाचा विषय म्हणजे 2014 ते 2019 या कालखंडामध्ये दोन कर्जमाफीच्या योजना राबवण्यात आल्या होत्या. मग त्याच कालखंडामध्ये पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचं काय होणार, त्या शेतकऱ्यांनाही कर्जमाफी दिली जाणार अशी सुद्धा माहिती सध्या दिली जात आहे. यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत 6.5 लाख शेतकऱ्यांचं 6,500 कोटींचं कर्जमाफ होणार अशी माहिती येत आहे. यानंतर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना 2019 या अंतर्गत सुद्धा जवळपास 864 कोटी रुपयांचं कर्जमाफ होणार, म्हणजे 2014 ते 2019 पर्यंत 8,000 कोटी रुपयांची कर्जमाफी शेतकऱ्यांना होणार अशी सुद्धा एक चर्चा सुरू आहे. यानंतर दुसरा अपडेट खूप महत्वाचा आहे, म्हणजे 2019 ते 2025 या कालखंडातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का नाही होणार, तर त्याचे निकष काय असतील. तर मित्रांनो, सांगू इच्छितो की 1 जानेवारी 2019 ते जवळपास या महिन्यापर्यंत म्हणजे या 2025 पर्यंत या 5 ते 6 वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे, हे मात्र स्पष्ट आहे. राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस या संदर्भात संपूर्ण निर्णय घेतील आणि घोषणा करतील अशी माहिती संजय राठोड यांनी दिलेली आहे.
यामध्ये शेतकऱ्यांची 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी होणार असल्याची चर्चा सुरू आहे. सरकारने जे शेतकऱ्यांना वचन दिलं होतं ते वचन अखेर पूर्ण करायची वेळ आली आहे, असं सुद्धा मंत्री संजय राठोड बोलत आहेत. यामध्ये मित्रांनो आपण जर पाहायला गेलं तर तुमचं जर एखाद्या बँकेचं कर्ज असेल, तुम्हाला एक प्रश्न पडलेला आहे की आता सरकार आमचं बँक या बँकेचं आहे, आमचं त्या बँकेचं, आमचं माफ करेल का, मग एसबीआयचं आहे, माझं या बँकेचं आहे, माझं त्या बँकेचं आहे, मग सरकार नेमकं कोण्या कोण्या बँकांचं कर्ज माफ करतं, हा एक महत्वाचा प्रश्न आहे. आणि याच प्रश्नाचं मी तुम्हाला उत्तर देऊ इच्छितो, म्हणजे तुम्हाला कोणती अडचण जाणार नाही. तर मित्रांनो विविध सहकारी बँका, विविध पतसंस्था, नॅशनल बँका, सहकारी बँका, याचबरोबर जिल्हा मध्यवर्ती बँका, ज्या काही बँका जिल्ह्यापुरत्या मर्यादित असतात त्या बँका किंवा नॅशनल बँकेमध्ये आपण जर पाहायला गेलं तर स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, युनियन बँक आहे, महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे, याचबरोबर पंजाब नॅशनल बँक आहे, याचबरोबर HDFC bank आहे, याचबरोबर ज्या नॅशनल बँका आहेत, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, बँक ऑफ इंडिया आहे, या सगळ्या ज्या बँका असतात शेतकऱ्यांना कर्ज देतात, शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती कर्ज देतात. आता शेतकऱ्यांचं कर्ज कोणकोणतं माफ करत असतं, कारण की बरेच सारे शेतकरी आता म्हणतील की आमचं होम लोन आहे, आमचं पाईपलाईनवरचं कर्ज आहे, आमचं ट्रॅक्टरवरचं कर्ज आहे, पण आम्ही शेतकरीच आहोत. मग त्या पद्धतीचं कर्ज सरकार माफ करत नसतं किंवा पर्सनल लोनही सरकार माफ करत नसतं. फक्त एकच कर्ज माफ करत आता सरकार, ते म्हणजे तुमच्या सातबाऱ्यावरती तुम्ही शेती पिकाकरिता घेतलेलं कर्ज, ते तुमचं कर्ज माफ करत असतं. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचं 2019 ते 2024 या कालखंडामध्ये 3 लाखांपर्यंत कर्ज थकलेलं आहे, त्यामुळे त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता 100% आहे आणि त्यामुळे येणाऱ्या 15 दिवसामध्ये लवकरच कर्जमाफीचा निर्णय होणार असल्याची सुद्धा माहिती मंत्री संजय राठोड यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे खरंच ही शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. यामध्ये मित्रांनो डिटेलमध्ये आपण चर्चा करणार आहोत. जर तुमचं कर्ज 2014 ते 2019 या कालखंडामधलं जर असेल तर तुम्हाला कर्जमाफी होणार का हे मात्र स्पष्ट सांगतो. तर मित्रांनो तुमचं कर्ज 2014 ते 2019 या कालखंडामधलं असेल, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना याच कालखंडामध्ये राबवल्या, पण या कर्जमाफी योजनेत तुम्ही पात्र झाला नाहीत, मग तुमचं होईल का? तर 100% होऊ शकतं, परंतु सरकारच्या अटी किंवा ज्या काही धोरणं आहेत त्या जर चांगली असल्या तर होऊ शकतं. परंतु मला असं वाटतं की या कर्जमाफी योजनेमध्ये अटी फार कमी असतील असं मला वाटतं आणि एकंदरीत राज्यातील जवळपास शेतकऱ्यांचं कर्जमाफी करण्याकरिता जवळपास 35,000 कोटींची आवश्यकता सरकारला लागणार आहे. त्यामुळे 35,000 कोटी शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी मिळणार आहेत. आणि आता तुम्ही म्हणसाल की कर्जमाफी ही कधी होणार, तारीख काय असू शकते, तर मित्रांनो पुढच्या एका महिन्यामध्ये म्हणजे पुढचा सप्टेंबर महिना जवळपास येणाऱ्या 1 तारीख किंवा 2 तारखेपर्यंत सरकार कर्जमाफीचा निर्णय घेऊ शकते. तुम्हाला तर माहितच आहे की राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई तक या न्यूज चॅनलला मुलाखत दिली होती. त्यांनी सांगितलं होतं की यावर्षी काय कर्जमाफी नाही, कारण की यावर्षी पीक पाणी चांगलं आलेलं आहे. परंतु मागच्या 3 ते 4 दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातल्या विविध भागामध्ये आणि खास करून मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं सगळं नुकसान झालेलं आहे. सोयाबीन, कापूस होतच नव्हतं झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफीची आवश्यकता आहे. मुख्यमंत्री बोलल्याप्रमाणे आता पीक पाणी सगळं गेलेलं आहे, त्यामुळे तुम्ही आता शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, हीच एक अपेक्षा राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आहे. त्यामुळे कर्जमाफीसाठी सध्या अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे आणि तुम्ही जर कर्जमाफीसाठी तुम्हाला जर पात्र व्हायचं असेल तर तुम्ही कर्ज भरू नका, रिन्यू करू नका, कुठल्याही पद्धतीने हे करायचं नाही. तुमच्या बँक खात्याला होल्ड जरी लावलेला असेल तरी तुम्ही ते करायचं नाही. आपण जर पाहायला गेलं तर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी सुरू केलेल्या आंदोलनाचा थोडा तरी आपल्याला वाटतंय फायदा झाला असं आपल्याला म्हणावं वाटतं. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर ज्या ज्या कर्जमाफी योजना आतापर्यंत राबवण्यात आल्या, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत 1.5 लाखांपर्यंतची कर्जमाफी झाली, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गतची 2 लाखाची कर्जमाफी झाली. परंतु आता जर कर्जमाफीचा निर्णय घेतला सरकारने आणि 3 लाखांपर्यंत कर्जमाफी जर केली आणि एखाद्या शेतकऱ्याचं 4 लाख कर्ज असेल तर ते किती माफ होणार, हे बरेच सारे शेतकरी असा प्रश्न विचारतात. तर त्या शेतकऱ्यांना माझं उत्तर असं आहे, 4 लाख तुमचं कर्ज असेल तर त्यातलं 3 लाख रुपये तुमचं माफ होणार आणि 1 लाख रुपये तसं तुमच्या सातबाऱ्यावरती बोजा असणार किंवा तुम्ही जर भरलं तर ते नील होणार. परंतु 3 लाखांपर्यंत कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. सरसकट कर्जमाफी करेल का न करेल ते काही सांगू शकत नाही, परंतु 3 लाखांपर्यंत 100% कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. येणाऱ्या 1 तारखेला किंवा 1 सप्टेंबर 2025 पर्यंत कर्जमाफीचा निर्णय होऊ शकतो. आता पुढे राज्याची मंत्रिमंडळ बैठक आहे आणि मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून कर्जमाफीचा निर्णय होईल का याकडेही शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष लागलेलं आहे. परंतु परत परत तुम्हाला एकदा अजून सांगतो, जर तुमचं कर्ज 3 लाखांपर्यंत असेल, बँकेच्या माध्यमातून रिन्यू करतो, पैसे भरायची गरज नाही, आम्ही स्वतः भरतो, रिन्यू करतो, वरची रक्कम तुम्हाला टाकतो, असं जर म्हणत असेल तर कृपया रिन्यू करू नका. तुम्ही जर रिन्यू केलं तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. मग जे काही आहे ते प्रोत्साहन अनुदान 10,000 20,000 मिळेल, पण कर्जमाफी मिळणार नाही. त्यामुळे हे मात्र लक्षात ठेवा. आणि खरंच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कर्जमाफी करायला पाहिजे, कर्जमाफीची आवश्यकता आहे. पण जी सध्या आपल्याला माहिती आलेली आहे, मंत्री संजय राठोड यांच्या माध्यमातून कर्जमाफीचे संकेत दिसायला लागलेले आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री निर्णय घेतील असं ते म्हणत आहेत. त्यामुळे कर्जमाफीसाठी पुन्हा शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, सरकार कर्जमाफी करेल का, करेल तर कशी करेल, कोणत्या अटी, कोणती धोरणं लावेल, हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.